khalib ka shivaji या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भातील खोटी व तथ्यहीन माहिती देऊन समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्या चित्रपटावर बंदी आणण्याबाबत शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांनी मनपा उपायुक्त यांच्यातर्फे शासनाला निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचे, तथ्यहीन व मूळ ऐतिहासिक नोंदीशी विसंगत माहिती चित्रपटात दाखवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मनिरपेक्ष दाखवण्याच्या हेतुपुरस्सर प्रयत्न केला आहे. कोणत्याही अधिकृत बखरींमध्ये, ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये, पेशवाई, इंग्रज वा मुघल काळातील अभिलेखांमध्ये या गोष्टीचा उल्लेख नाही, असे स्पष्ट करीत त्यांनी सदर चित्रपटास अनुमती देऊ नये अशी मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास हा जनतेच्या श्रद्धेचा विषय असून त्यांचे हेतुपुरस्सर विकृतीकरण जनक्षोभ निर्माण होण्यास तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यास कारण ठरू शकते. या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप करून khalid ka shivaji या चित्रपटावर तात्काळ बंदी आणण्याची मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.